जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि काल मी लाईव्हला गेलतो तर खूप लोकांनी म्हणजे दादा तुमच्या गणपतीचा ब्लॉग बनव, म्हणजे आगमनाचा वगैरे. सो आमचं डेकोरेशन झालेलं आहे एकंदरीत आणि जसं काही केलं ते सगळं मी केलं आहे, थोडं थोडं कोणतरी करायला मदत केली, पण ठीक आहे, काही विषय नाही आहे. कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. जाता जाता तुम्हाला जसं काही स्टोरी सांगतो कसं कसं काय काय झाले. प्लायवूड आणली का फळी आणली डायरेक्ट?
प्लायवूडचीच फळी आणली.
इकडं हे गणपती बसवायला एवढी आपली फळी. हे बघ मम्मी, ठेव ते काढ बर.
ते काढ रे.
लय मोठी झाली का? लईच मोठी झाली.
नाही झाली.
नाही झाली, नाही झाली, नाही झाली. परफेक्ट बसलेली आहे. आणि अभिनंदन, अभिनंदन,
अभिनंदन.
आणि हे आमचं डेकोरेशन आम्ही म्हणजे मी केले आणि हिने पण केले. अरे हे नको, माहिती आहे तू बसली, सांगायचं नाही ब्लॉगमध्ये आपल्याला. आणि इकडं नको ते, हा
आणि गणपतीच्या पायऱ्या
टाक.
दादा, गणपतीच्या पायऱ्या.
ते नंतर टाकायचं.
वायर बिअर सगळं देऊन टाकलं.
ए छोटी जा अगोदर, काका यायला लागले तर पळा अगोदर तुम्ही.
कुठं पळू?
गणपती आणायला.
माझी आंघोळ नाही अजून.
ए बाबा, मग ऋषी कुणाला तर घेऊन जा.
चला, तू नको गणपतीला हात लावून, मी लावतो.
हॅलो हॅलो.
अरे हा चल.
हॅलो.
अरे what happen bro? Ganpati घ्यायला चाललेलो आहे आपण आता. आणि आपल्या बाप्पाची मूर्ती आपण स्पेशली नाशिकवरून आणलेली आणि एवढी सुंदर मूर्ती त्या एका ठिकाणी ठेवली एका कारखान्यामध्ये, तिथून आता घेऊन आपल्या इकडे घेऊन येणार आहे. एवढी भारी मूर्ती तुम्हाला 100% आवडणार आहे. आत्ता जवळपास 2-3 वाजलेले, घरचं डेकोरेशनला मला टाइम लागला. टाइम लागल्यामुळे थोड्याशा गोष्टी हे झाल्या आणि मम्मीला असं झालं की नाही का कधी होतं डेकोरेशन, कारण मी स्वतः इनिशिएटिव्ह घेतला होता की मी करणार डेकोरेशन असं, आणि तो माझा निर्णय चुकीचा ठरला असं वाटतंय. कारण डेकोरेशन चांगलं झालंय पण लय हाल झाले. त्यापेक्षा एखाद्या कोणाला दिलं असतं तर खूप सुंदर झालं असतं अजून डेकोरेशन, माझी दगदग पण झाली नसते. सकाळच्या 7-8 वाजता झोपलोय आणि आत्ता 12 वाजता उठलो लगेच आणि आता गणपती घ्यायला चाललोय. घरचे सगळे रेडी आहेत. आता मी चाललोय, माझ्यासोबत अनिश पण आहे आणि अजून दोघं जण टू व्हीलर पण यायला लागलेत. सो आता आम्ही जाणार आहे, मस्तपैकी गणपती घेणार आहे आणि मग पुढच्या पुढच्या गोष्टी कशा आहेत काय, आणि कमेंटमध्ये सांगा जेव्हा तुम्हाला बाप्पा दिसेल, मूर्ती कशी आवडली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते 2 फुट 1 फुटामध्ये.
खिडकी करून गाव तिकडं.
नाही, ही वरच ठेव. नंबर सेव्हच करून ठेवला तुमचा नंबर.
फायनली आता गणपती घेतलेला आहे. काही क्षण राहिलेले आहेत असं म्हणून.
हळू बर का, सस्पेन्स.
बस का.
हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा हा हा. मोरया. मोरया.
मिनिटात घरी पोहोचून 10 मिनिटात तुम्हाला मूर्ती दाखवतो कशी क्वालिटी मूर्ती.
इकडे मी बसू का माग असं पकडून?
हा बसायची.
ब्रेक बिक लागला तर तुला गाडी.
साफसफाई आमच्याच हाताने आम्हीच करणार. ये फोटो. ये चल.
हळूहळू माग बघ, माग बघ, यायची मूर्ती.
आधीच
त्याच हातापाशी जातोय चार वेळा.
नाही. चलो
चलो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अनिश एकदम 50ची स्पीडने गाडी.
पण.
आमच्या गाणं लावतो. मित्रांनो, असा गणपती आम्ही जवळपास नाशिकहून आणलेला आहे, 300 किलोमीटर लांबून. संध्याकाळच्या 11ला निघालो होतो, सकाळच्या 8 वाजता पोहोचलोय. विचार करा काय स्पीडने गाडी आली असेल आणि किती निवांत आली असेल. सो मित्रांनो, गणपती बाप्पाची मूर्ती आपण कारखान्यावरून उचलली आहे आणि इकडे बघू शकता अशी. आता ते काय आहे, आपण रुमालाने कव्हर केले त्यामुळे तुम्हाला दिसत नाहीये. इकडे अनिश गाडी चालवतोय आणि इकडे माझ्यासोबत दोघं जण मी म्हटलं होतं. हा बघा, हे दोघं जण तिकडून स्वराज माझे व्हिडिओ काढतोय फोनमध्ये आणि इकडे सुदर्शन मागं त्याला काय म्हणतात हँडलर. तर आता एक 10 मिनिटात मी घरी पोहोचणार आहे. गाडीत मस्तपैकी गाणी लावून चाललोय आणि दुसऱ्या गाडी आपली थारमध्ये गणपती बसला नसता, त्यामुळं थार घेऊन आलो आपण, हीच गाडी घेऊन आलोय. गाणी पण आता बंद केलीत कारण माहिती आहे तुम्हाला युट्यूब परत कॉपीराईट लागणार, पोटा पाण्यावर पाय पडणार आणि आपले अर्निंग दुसऱ्याला जाणार, त्यामुळं गाणं बंद केलं. आता गाणं चालू करणार आहे परत. घर पण दाखव आपलं घर.
ये अजून.
एक अजून राईट टाक. काय
बस बस का? ए वा, टोपी बघ, टोपी दादाला इकडे.
मुंग्या आल्या माझ्या पायाला.
काय रे, अरे एवढ्या दमलाच भावा, 4 किलोमीटर मध्ये, 4 किलोमीटर मध्ये दमला, 4 किलोमीटर पुढे. काय रे?
मुंग्याला पायाला खाऊन आला.
आवडते बेलाचे
घरचे सगळे वैतागले आमचे, कारण त्यांचा काल रात्रीपासून उपवास होता हरतालिकेचा, मम्मीचा वगैरे, त्यामुळे त्यांना जेवायचं होतं. काय देऊ?
पण
फोन कशाला पाहिजे तुला? त्या मेसेज आला असेल का तुला?
त्याला
नाही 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 नाही.
स्वराजच्या लय ओळखीत आमच्या, जिथं जाईल तिथं पोरी बघून हसतात त्याला. अरे मग काय जरा फोन.
अरे कसं काय जरा डिक्की लावून बसतो का एक 2 मिनिटं?
ए वाजव शौर्य, वाजव.
नाही, लय जोरात वाजवतो. त्याच्यात नाकाचा नाकाचा
दोघांच्या
हा.
कसा आवाज येतोय.
आवाज येतोय आणि त्या जोडीला कुत्र पण त्याला वर.
शाबास. जोरात वाजव अजून.
धरला का?
खालचं काय?
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती ते लाव ना, ते लाव की.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चल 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 शौर्य, चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
थांब, मारू तुम्ही. थांबा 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 थांबा.
ए, आग आपल्याला ते कुठं भेटत नाही. हिरो हिरोईनचा चालू आहे आपलं काय.
खाली कर. हा.
बरोबर. थांब थांब, येऊ दे.
मंगल मूर्ती
मोरया.
वाजव की यार. वाजव तू ढिला पडून.
तू बाहेर काढ.
थांब थांब थांब.
बस.
वाजव शौर्य आता. वाजव.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती आला.
बस बस, खाली हवा सुटायची.
मित्रांनो, हे डेकोरेशन.
दिसतंय ते मी केलंय.
खोटं तुम्ही दोघं केलंय.
मग आम्ही दोघं, अरे यार हा? तर मित्रांनो, गणपती बघा, नीट दाखव जरा झूम झूम. कसा आहे गणपती कमेंटमध्ये नक्की सांगा. 100% तुम्हाला आवडणार आहे, कारण आमच्या घरातल्या सगळ्यांना आवडला आहे, तुम्हाला देखील नक्की आवडेल. डेकोरेशन पण ह्याच हिशोबाने केलं आहे की गणपतीला जसं मॅचिंग होईल तसं. गौऱ्या पण असणार आहे आपल्या घरामध्ये. आता गणपती थोडी पूजा वगैरे करून थोडं डेकोरेशन अजून थोडं मला हे करायचं आहे, ते सगळं करतो आणि मग परत एकदा तुम्हाला दाखवतो. आता पूजा वगैरे आपण काय आरती करून घेऊ.
हा, राहू दे मला आपले.
ऑलरेडी ठेवले चांगलं.
नाही ते गाणं दुखलं.
अरे मीच केले स्वतः.
नंबर एक झालंय.
ऐक मम्मी ऐक, चांगलं झालंय ऐक.
पण लवकर तुला दुपारी
अगं तेव्हा पाहिजे तेव्हा झालं झालं आलं गणपती.
अरे पण गणपती कधी बसतोय, तुम्ही कधी बसवायला होतं?
गणपती बसायच्या आधी रेडी.
नवीन बिझनेस हा.
काहीच नवीन बिझनेस आहे, संपर्क साधा आम्हाला. ह्याच्यात स्वागत आहे पुन्हा एकदा अर्धे माझ्या राहिलेल्या ब्लॉगमध्ये. आज आहे विसर्जन. आता दरवर्षी आमचं सातव्या दिवशी विसर्जन असतं गणपतीचं. ह्यावेळेस गणपती एवढा सुंदर आहे आपला, तर त्यामुळे घरचे म्हणले थोडं आपण वाढवू. मग त्या ब्राह्मणांना वगैरे विचारलं चालतं का असं, म्हणते म्हणले ठीक आहे चालेल, काय हरकत नाही. मग आम्ही 11 दिवसाचा गणपती केला. आणि ह्या साईडला बघा, इकडं गणपती बाप्पा आहे, इथं डेकोरेशन आहे. या साईडला जे दोन दिसतंय तिथं गौऱ्या होत्या आणि खालच्या ज्या पायऱ्या तिथं सगळं खायच्या वगैरे असतात का <coughs> गोष्टी, ज्यांच्या घरात गौऱ्या बसतात त्यांना माहिती असेल मे बी ते. तर ते गौऱ्यांचं तर ते बायांचा कार्यक्रम होता, त्यामुळे त्या दिवशी मी काय शूट नाही घेतलं, म्हणलं आजच घ्यावं. आता गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, मे बी गौऱ्यांचा काय फुटेज असेल तर टाकतो आधीमध्ये ह्याच्यामध्ये. थोड्या वेळात आरती करून विसर्जन करायचं. आता एवढा मोठा गणपती तो सफारीत मागच्या वेळेस बघितलं मी आणताना कसा आणलाय, तर आता जाताना ह्याला सफारीत न करता आता टेम्पो बोलवलं, टेम्पोत घेऊन जाणार आहे. मग आता बघू कसं कसं काय काय नियोजन होते.
नरनासी ओटी कुंकुम केशर.
चल.
करू दे, घेऊ दे त्याला.
घे चल. त्याचा एक ब्लॉक काढा थोडा. घे ताट.
इथंच उभं राहा. खाली उभं.
परत आरती करायची.
थोडं हा, सुरू करते, एकच कड बरं का, इकडे बघ. हा, हा, दुर्गे, दुर्गे.
ऐ शौर्य.
चल तिकडे कर नाही तर. असं असतं घरामध्ये लहान लेकर असले ना, ते बघ मागं आरती झाली, परत एकदा आरती, का तर त्याचं तो रडायला लागला म्हणून तेवढ्यासाठी आरती चालू आहे आता. आता अर्ध्यातून शॉर्टकट मारला तरी रडतोय, मग परत एकदा आरती करताय थोडीशी नावापुरतं. आता आरती करून आणि आता गणपती आपण विसर्जनाला घेऊन जाऊया. इथं खाली टेम्पो पण आणलेला आहे, इथं टेम्पो.
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
1 2 3 4.
गणपतीचा जय जय.
मुशक मामा की
जय. फोटो बिटो काढायचं कोणाला गणपती बरोबर? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपतीवर बसलेला आहे.
तिथं आले, जवळ आल्यावर फोन कर.
पहिल्यांदा बसले.
बरंच लय वजन आहे बाबा गणपतीचं, दम लागला मला, बरं घाम आला डायरेक्ट. आणि हात पण बघा असे झाले. आता चाललो विसर्जन, अनिशचा गणपती घ्यायचा आहे. इकडे बघून म्हण गणपती बाप्पा.
इकडे इकडे इकडे.
अरे अरे
ते दादा चिकू बोल गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. काय रे संगम, कुठं पण फिरतोय? ते मगाचपासून माझ्या घरापाशीच आहे.
लय वेळ झाले.
मोरया. मोरया मोर. आता आपण गाडीत फिल्मिंग केली आहे. अरे बापरे, माझा गंध सगळा विस्कटलेला आहे अशा पद्धतीने आणि दिसतोय थोडं थोडं. ठीक आहे, काय विषय नाही. <clears throat> गाडीत फिल्मिंग केल्यामुळे नाही का कॅमेरा असा दिसतोय, जाऊ दे, काय हरकत नाहीये. आणि आता आपली टेम्पो गेलाय पुढं, मी चाललोय थार घेऊन मागं. घरचे पण आलेत, काय माहीत कसं काय, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या.
मोरया.
मंगल मूर्ती.
कसलं काय म्हणतोय ते?
मूषक मामा.
कसला मूषक मामा?
उंदीर.
हा.
ताट आपलं.
त्या पिशवीत.
ए, ताट दे ना.
37,000 का?
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा.
चला पाण्यापर्यंत चला.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
कुठून घेऊ?
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
कितना पाणी है रे?
सो मित्रांनो, फायनली ह्यावेळेस आपलं गणपती विसर्जन झालेलं आहे आणि विसर्जन करू वाटत नव्हतं. गणपती एवढा सुंदर होता ह्यावेळेसचा, म्हणजे असा डायरेक्ट डोळ्यात भरणार होता. जवळपास 7 दिवसाचा गणपती असतो. <coughs> यावेळेस तर चांगला होता, खूपच सगळ्यांना आवडला होता. त्यामुळं मम्मीने ब्राह्मणाला विचारून गणपती एक्सटेंड केला, 11 दिवसाचा केला आपण, का तर जास्त दिवस अजून गणपतीला बघता येईल. पण काय शेवटी विसर्जन तर करावंच लागतं. आज आत्ता विसर्जन झालं, आता घर गेल्यावर सगळं असं सुनं सुनं पडणार आहे आणि जरा काय म्हणतात भाऊकवाल्या गोष्टी आलेल्या आहेत आता, तर काय हरकत नाही आहे. I hope आमच्या मम्मीला रडायला यायला लागले, गणपती नाही आहे.
गेला आम्ही सोडून आलो तरी आम्ही इथंच बसलो, तुम्ही सोडून आलो तरी.
जवळपास आम्ही तासभराने आलो तरी इथंच बसलेत दोघी जणी. हो, मम्मीचे डोळे पाणी आले आमच्या. हा बघा, मला वाटलं शौर्य रडत, पण आमची मम्मी रडायला लागली. तू पण रड, ओको रडायला लागली. हो का?
नाही.
हो का, हो.
अगं हसायली मी.
काय गं, डोळ्यात पाणी आलं. हे बघ, हे. हे बघ. ए, रड तू पण, चल.
शौर्य रडते. गणपती बाप्पा कुठे गेले?
तुझी वीस पूर्ण करू का?
हा.
गणपती वेळेस मी बसतो ते.
बस जा जा. मग अशी तुम्ही उचलून नेला नेला जाऊन माझी विश पूर्ण करायली काय?
हम्म. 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 जा उंदीर बस, जाऊन उंदीर जाऊन बस, जा. उंदीर जाऊन बस इथं, असं झोप खाली तिथं आडवं. चला, सुंदर होता या वेळेसचा गणपती. एक वेळेस गणपती बाप्पाचं विसर्जन. आता पुढच्या वेळेस ह्यापेक्षा अजून भारी मूर्ती आणू, मग अजून जरा ढसाढसा रडचाल तुम्ही. आणि ह्या वेळची मूर्ती खरंच छान होती, त्यामुळे 7 दिवसाचा गणपती मगाशी म्हटल्याप्रमाणे 11 दिवसाचा केला आम्ही तेवढ्यासाठी. तर ब्लॉग मगाशी नीट केला होता, पण मम्मीचा आमचा रडायचा आलं, मग मला फुटेज भेटेल म्हणून लगेच परत चालू केला. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुढचा ब्लॉग कशा बनवून कधी टाकू ते कमेंटमध्ये सांगा. तब तक के लिए bye bye, good night, sweet dream, take care, जय महाराष्ट्र.